श्री कृष्ण सांगतात, तुम्ही केलेल्या कर्माचं फळ कधी मिळतं? आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्माचं फळ आपल्याला कधी मिळतं याबद्दल श्री कृष्ण सांगतात, दुसऱ्याचं वाईट करणाऱ्याचं स्वतःचं चांगलं कधीच होत नाही. रामपूर नावाचे एक गाव होते. त्या गावात सुरेखा नावाची एक स्त्री राहत होती. तिच्याकडे सर्व प्रकारचे सुख होते, परंतु संतान सुख मात्र नव्हते. तिने अनेक उपचार केले, अनेक वैद्यांना दाखवलं, परंतु तिला मूलबाळ झाले नाही. आता तिच्या जीवनाचं फक्त एकच ध्येय होतं की काहीही करून तिला मूल झालं पाहिजे. ती रोजच्या रोज साधू संतांजवळ, तंत्रमंत्र करणाऱ्यांजवळ जात असे. त्यांनी सांगितलेले सर्व उपाय ती करत असे, पण अजूनही तिला कशातही यश मिळत नव्हतं. एके दिवशी एका तांत्रिकाने तिला सांगितलं की तू मंगळवारच्या दिवशी रात्री कुणाच्या तरी घराला आग लावली तर तुला पुत्रप्राप्ती होऊ शकते. त्या स्त्रीच्या डोक्यात पुत्रप्राप्तीचे एवढे भूत चढले होते की तिने तांत्रिकाच्या सांगण्यानुसार तिच्या शेजारच्या एका घरात मंगळवारच्या दिवशी आग लावली. रात्रीची वेळ होती. कुणाला काहीच कळलं नाही ती आग कोणी लावली आहे. सुदैवाने त्या घरातील माणसे काही कामानिमित्त शेजारच्या गावी गेली होती, हे तिला माहितीच नव्हतं. त्या घरात जे काही होतं, धनदौलत, संपत्ती, पशु सर्व काही जळून खाक झालं. गाय, म्हैस, बैल सर्व मिळून आठ प्राणी त्या आगीमध्ये जळली होती. सर्वांनी खूप हळहळ व्यक्त केली, पण कुणी केलं हे मात्र कुणालाच कळलं नाही. काही दिवसांनी त्या स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली आणि अशा प्रकारे तिला एक एक करून आठ पुत्र झाली. आता ती स्त्री पुत्रांची आई बनली होती. ती स्त्री आता खूपच आनंदित राहू लागली होती. परंतु तिचं हे कृत्य तिच्या सासऱ्याला माहिती होतं. त्याला माहिती होतं की हिने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून शेजारच्या घरात आग लावून निर्दोष आठ प्राण्यांना मारले आहे. त्या स्त्रीचा म्हातारा सासरा एके दिवशी बसून हा विचार करत होता की हिने तर खूप मोठा अपराध केला आहे, परंतु एवढं असूनही देवाने हिला आठ पुत्रांची आई बनवलं आहे. ही एवढे आनंदी कशी राहू शकते? त्या आगीमध्ये बिचारी निष्पाप प्राणी मात्र जळून मेले होते. त्यांचा काय दोष होता? असं वाटायचं की देवाच्या घरात सुद्धा न्याय नाही. हळूहळू दिवस पुढे सरकू लागली तर तिचे आठ पुत्र मोठे होऊ लागले आणि एक एक करून ती त्यांचं लग्न लावून देऊ लागली.
मुलांचं जसं लग्न व्हायचं तसं तिच्या आनंदाला पारावार राहायचा नाही. परंतु तिचं दुर्भाग्य इतकं होतं की जसे त्यांचे लग्न लावायची तो तिचा मुलगा मरायचा आणि असं करून तिच्या आठही पुत्र एक एक करून मरण पावली. आता त्या स्त्रीला डोक्याला हात लावण्याची वेळ आली. तिचा सर्व आनंद दुःखामध्ये बदलला होता. तिला रडताना पाहून तिचा सासरा तिला म्हणाला, अगं सुनबाई, तू आता का रडत आहेस? जे पेरलं होतं तेच तुला आता मिळालं आहे. देव प्रत्येक गोष्टीचा जाब ठेवत असतो. सासऱ्याचं बोलणं ऐकून सुनबाई हिला असं वाटलं जणू तिच्या जखमेवर कोणीतरी मीठ चोळत आहे. खूप वर्षापूर्वीचं ते दृश्य तिच्या डोळ्यासमोर जणू फिरू लागलं. तिच्या सासऱ्याच्या बोलण्याचा तिला खूप त्रास झाला. ती स्त्री म्हणाली, हे म्हाताऱ्या, माझी आठ मुले मेली आहेत हे पाहून तुला खूप आनंद झालेला दिसत आहे. तुला माझं सुख पाहवलं गेलं नाही. तू पण असाच मरशील. अशा प्रकारे त्या स्त्रीने सासऱ्याला खूप सारं वाईट शब्द बोलली. शेजारचे लोक सुद्धा तिथे जमले व ते देखील त्या म्हाताऱ्याला खूप काही बोलले. तेव्हा तो म्हातारा म्हणाला, तुम्हाला माहिती नाही या स्त्रीने काय कृत्य केले आहे. तुम्हाला माझ्या बोलण्यावर खूप जास्त राग येत आहे, परंतु जेव्हा तुम्हाला या स्त्रीचं खरं रूप कळेल तेव्हा तुम्हाला सुद्धा या स्त्रीचा खूप जास्त राग येईल. म्हातारा सासरा म्हणाला की स्वतःचा परिवार सर्वांनाच प्रिय असतो. तसा मला पण आहे. मनुष्य, पशुपक्षी, कीटक सगळ्यांनाच त्यांच्या स्वतःचा परिवार प्रिय असतो आणि त्याचप्रमाणे मला सुद्धा माझा परिवार प्रिय आहे. मला सुद्धा माझ्या परिवारामध्ये नेहमी आनंदी वातावरण हवं आहे, परंतु दुसऱ्यांना दुःख देऊन मला माझ्या परिवारामध्ये आनंद नको आहे. माझ्या या दुष्ट सुनबाईने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून एकाच्या घरात आग लावली होती आणि त्या घरामध्ये त्या माणसाचे आठ मुके प्राणी जळून मेले होते आणि तेच आठ प्राणी हिच्या पोटी जन्माला आले. आता तेच तिला दुःख देऊन पुन्हा स्वर्गवासी झाली. एखाद्याचे वाईट करून कधी कुणाला सुखाची झोप लागली आहे का? आणि जर लागलीच असेल तर ती किती दिवस? कधीतरी एके दिवशी देवाचा कोप त्यांच्यावर होतोच. तेव्हा त्यांनी जे काही केले आहे ते व्याजासहित त्यांना फेडावं लागतं. जर तुम्ही दुसऱ्याचा आनंद हिसकावून स्वतःला आनंदी करत असाल तर ही सर्वात मोठी चूक आहे.
जर तुम्ही एखाद्याला नष्ट करून, एखाद्याला मागे खेचून पुढे जाऊ इच्छिता तर ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही तुमच्या या मार्गामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाही. आनंद वाटून वाढत असतो, परंतु हिसकावून घेऊन तो कधीच वाढत नाही. या सृष्टीचा नियम आहे. परमात्मा सर्व काही पाहत आहे. प्रत्येकासोबत तेच घडत असते जो तो दुसऱ्यासोबत वागला आहे. देवाचा न्याय थोडा उशिरा असतो, परंतु नक्कीच होतो. पण तो कधीच चुकत नाही. आपले आयुष्य म्हणजे कर्माची शेती आहे. जसं आपण पेरणार आहोत तसं पीक आपल्याला मिळणार आहे, तसेच उगवणार आहे. दुसऱ्याचे वाईट करून कधीही स्वतःचं भलं होत नाही. म्हणून नेहमी कर्म चांगली करा.